Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची 97वी जयंती नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शास्त्रीनगर, नेहरू नगर भागात प्रतिमा पूजन करून जयघोषात जय जयकार करण्यात आला.
श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदू हृदय सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
बाळासाहेब ठाकरे यांची महाराष्ट्राच्या राजकारणातील भगवे वादळ आणि मराठी माणसाच्या हितासाठी लढणारा लढवय्या नेता अशी ख्याती होती. अयोध्येत राम मंदिर व्हावं असं बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं. बाबरी मशीद पतनावेळी त्यांनी या कृतीचं समर्थन करत शिवसेनेच्या वतीनं जबाबदारीही घेतली होती. त्यामुळे या लढ्यात त्यांचंही नाव घेतलं जातं. त्यामुळे एका अर्थी बाळासाहेबांची स्वप्नपूर्ती झाली आहे अशा प्रकारे उजाळा देण्यात आला. यावेळी उपस्थित शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुडे, युवासेना उपजिल्हाधिकारी दिनेश भोई, किशन शिरसाट, शिवसेना उपशहर प्रमुख सचिन चौधरी, मनोहर चौधरी, दिनेश खैरनार, युवासेना उपशहर प्रमुख रामू पवार, हर्षल माळी, मयूर पाटील, भटू पाटील, भटू ढोले, राहुल गिरासे, भाविन आतारकर, आकाश गावित, वामन चौधरी, प्रकाश खैरनार, भोला पाटील, राकेश सोनवणे, अतुल मावची, यश मराठे, अशोक पाटील, दुर्गेश मराठे आदी शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते. योगेश खैरनार, Daksh News, Navapur.